भारतामध्ये दे, देश देण्याकरता ही निवडणूक होते आणि म्हणून बंधू बघितली आज जर आपण बघितलं या ठिकाणी धैर्यशील माने असतील किंवा मा इतर दोन उमेदवार असतील हे उमेदवार महत्वाचे नाही आहेत आज आपल्या देशाचं नेतृत्व यांच्या माध्यमातन आपल्याला त्या ठिकाणी ठरवायचं आहे आणि देशामध्ये केवळ दोनच त्या ठिकाणी प्रवाह आपल्याला पाहायला मिळत आहे पहिला प्रवाह आपले विश्वगौरव असलेले विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करणारी आपली महायुती ज्या महायुतीमध्ये त्या ठिकाणी आपल्या एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे अजितदादांची राष्ट्रवादी आहे आमच्या सदाभावाची रयत क्रांती आहे त्या ठिकाणी आमची रिपाई आहे त्या ठिकाणी आमची आहे त्या ठिकाणी आमची जनसुराज्य आहे त्या ठिकाणी आमची मनसे आहे वेगवेगळे पक्ष एकत्रित करून ही आपली महायुती आहे जी मोदीजींच्या नेतृत्वात देशात आणि महाराष्ट्रात काम करते आहे आणि दुसरीकडे काय अवस्था आहे दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षाची खिचडी इंडी आघाडीच्या नावानं तयार झाली आहे खरं म्हणजे आपण जर बघितलं तर अवस्था अशी आहे आपली आघाडी आपली महायुती ही विकासाची ट्रेन आहे या ट्रेनला मोदीजींच भक्कम इंजिन आहे या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षाचे डबे आहेत या ट्रेनमध्ये दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त सगळ्यांकरता जागा आहे सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणत सातत्याने पुढे जाते पण तिकडे काय अवस्था आहे तिकडे इंजिन आहे पण बोगीच नाही आहे डब्बाच नाही आहे त्या ठिकाणी प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतोय राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे आता माझा तुम्हाला सवाल आहे इंजिन मध्ये बसण्याची जागा किती लोकांकरता असते इंजिन मध्ये ड्रायव्हर शिवाय कोणी बसत नाही सामान्य माणूस त्या इंजिन मध्ये बसत नाही बंधू यांचं जे इंजिन आहे राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया ताई सुळेल करता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य करता जागा आहे करता जागा नाही आहे पण लक्षात ठेवा ज्या क्षणी तुम्ही धैर्यशील माने यांच्या धनुष्य बाणाचे पटन दाबा आपल्या या हात कणंगले मतदारसंघाच संपूर्ण डप्पा आपली बोगी ही मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासून कोणी आपल्याला थांबवू शकणार नाही अरे इकडे विकास आहे तिकडे त्यांच्या इंजिनची अवस्था अशी आहे एक जण इंजिन दिल्लीकडे ओढत दुसरा बारामतीकडे ओढत तिसरा मुंबईकडे ओढत चौथा अजून कुठेतरी ओढत त्यांचं इंजिन हलवत नाही डुलतही नाही चालत नाही अशा प्रकारचं ठप्प पडलेलं इंजिन आहे आणि शेवटी देशाचा नेता निवडायचा आहे आपल्याकडे तर पक्क झालं मोदीजी आपले नेते आहेत देश मोदीजींच्या हातात आहे त्यांच्याकडे कोणाच्या हाती द्यायचा त्यांना विचारलं ठीक आहे तुम्ही सव्वीस पक्षाची खिचडी तयार केली माता आता सांगा तुमचा नेता कोण उद्या जर लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण ते म्हणतात उमेदवार तर ठरला नाहीये मग कसा ठरवणार कोण आहे तुमच्याकडे म्हणाले आम आमच्याकडे खूप नेते आहेत आम्ही दरवर्षी एक प्रधानमंत्री म्हणू दरवर्षी एक पंतप्रधान बनव पाच वर्षात पाच पंतप्रधान बनव म्हणलं पाच वर्षात पाच पंतप्रधान बनवणार तर मग ठरवणार कस पहिले कोण मग माझ्या लक्षात आलं चुकून यांच्या हाती सत्ता दिली तर आपल्याला माहिती आहे घंटा खुर्चीचा खेळ तसे खुर्ची, खुर्ची मांडतील आणि त्याच्या त्याच्यापोती गिलका करतील आणि मग घंटा वाजेल आणि घंटा बंद पडली की जो पहिला व्यक्ती खुर्चीवर बसला तो पहिला प्रधानमंत्री दुसरा बसला तो दुसरा पंतप्रधान तिसरा बसला तो तिसरा पंतप्रधान अशा प्रकारे पाच वर्षात पाच पंतप्रधान करायचे अशा प्रकारचे यांचे मनुस उभे आहेत माझा तुम्हाला सवाल आहे अरे हा देश आहे ही तुमची खाजगी मालमत्ता नाही आहे हा देश या ठिकाणी विकासाकडे नेण्याची दृष्टी असलेला नेता आम्हाला हवा आहे केवळ सत्तेचा मलिदा खाणारा खुर्ची तुडवणारा त्या ठिकाणी सिंहासन समजून राज्य करणारा अशा प्रकारचा राज्य करता नको आहे तर दहा वर्षामध्ये एकही सुट्टी दिली घेतली नाही ज्या मोदीजींनी दहा वर्षामध्ये आपल्या रक्ताचा कणन करन, कण आणि आपल्या जीवनाचा क्षण क्षण हा केवळ जनतेकरता वापरला त्या मोदीजींच्या हाती हा देश पुन्हा देण्याकरता बंधू भगिनी नो ही निवडणूक या ठिकाणी आपल्या समोर आली आहे आणि आपण बघा दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये काय परिवर्तन करून दाखवलं या देशामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या वर काढलं जगातला रेकॉर्ड आहे जगातले अर्थशास्त्री एकत्रित येतात ते म्हणतात हे मोदी मॉडेल काय आहे की दहा वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबीच्या बाहेर आले हे मोदीजींना कसं जमलं बंधू भगिनी कारण मोदीजींनी या देशातला भ्रष्टाचार बंद केला या देशामध्ये गरीबाचा पैसा गरीबाकडे नेण्याचं काम हे मोदीजींनी सुरू केलं मोदीजींनी दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना झोपडीतून कच्च्या घरातून पक्क्या घरामध्ये घरा आणलं पन्नास कोटी घरांमध्ये चुलींच्या ऐवजी गॅस दिला पंचावन्न कोटी घरांमध्ये आमच्या माय माऊली करता शौचालय दिलं साठ कोटी घरांमध्ये साठ कोटी लोकांना त्या ठिकाणी शुद्ध पिण्याचं पाणी हे नळाच्या माध्यमातन दिलं सत्तर वर्षानंतर त्या घरातल्या ले माय माऊलीला हंडा घेऊन त्या ठिकाणी विहिरीवर आणि नदीवर जावं लागायचं सत्तर वर्षानंतर या साठ कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी आलं ते नरेंद्र मोदीजींच्या नल या योजनेच्या माध्यमातून आज प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचलं आज आपण पाहू शकतो मोदीजींनी ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासून मोफत रेशन दिलं आणि सांगितलं पुढचे पाच वर्ष या ऐंशी कोटी लोकांना नरेंद्र मोदीजी मोफत रेशन देतील त्यांना एक पैसा खर्च करावा लागणार नाही बंद तुम्ही नो साठ कोटी पेक्षा जास्त लोकांना मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं दहा लाखापर्यंतच कर्ज बिना तारण आणि बिना कुठलंही कोलॅटरल त्या ठिकाणी घेता कुठली गॅरंटी घेता मोदीजींनी दिलं कुठली गॅरंटी नाही पूर्वी जर लोन मागायला आपण बँकेत गेलो बँक म्हणायची तारण ठेवायला घर आहे का जमीन जुमला आहे का बँक विचारायची कोणी सरकारी अधिकारी हा तुमची गॅरंटी घेऊ शकतो का तरच तुम्हाला लोन मिळेल साठ कोटी पेक्षा जास्त लोकांची गॅरंटी मोदीजींनी घेतली त्यांना दहा लाखापर्यंतचं लोन दिलं ते आज आपल्या पायावर उभे आहेत आणि यात सगळ्यात आश्चर्याची गोष्ट ही आहे या साठ कोटी मध्ये एकतीस कोटी आमच्या भगिनी आहेत की ज्यांना मुद्राचं लोन मिळालं आणि ज्या आपल्या पायावर या ठिकाणी उभ्या राहिल्या ऐंशी लाख बचत गट तयार केली ऐशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि या माध्यमात दहा कोटी महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं त्यापैकी तीन कोटी महिला मोदीजी लखपती दिदी बनवणार आहेत एक कोटी महिलांना लखपती दिदी बनवलेला आहे अजून तीन कोटी महिलांना लखपती बनवणार आणि हळूहळू या सगळ्या दहा कोटी आमच्या महिलांना लखपती दीदी बनवण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतला आहे कारण मोदीजी म्हणतात जोपर्यंत आपण महिलांना देशाच्या मुख्य धारेत आणणार नाही विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही मोदीजी म्हणतात एक पुरुष आपल्या पायावर उभा राहिला तर फक्त पुरुष पायावर उभा राहतो आणि महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम या देशामध्ये मोदीजी करतायत आता तर मोदीजींनी सांगितलं बचत गटाने तयार केलेल्या वस्तू असतील एअरपोर्ट रेल्वे स्टेशन बस स्टेशन सरकारी जागा सगळीकडे त्यांच्याकरता जागा आरक्षित असेल त्यांचे प्रॉडक्ट त्या ठिकाणी विकले जातील आणि आमच्या महिलांच्या हाताला काम देणं हा मोदीजींच त्या ठिकाणी ध्येय आहे बंधू भगिनी माणसाचा विचार मोदीजींनी केला आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणाई करता मोदीजींनी स्टँडअप सारखी योजना तयार केली प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रांचला अनुसूचित जातीचा उद्योजक जा तयार करावाच लागेल हे मोदीजींनी सांगितलं नाहीतर तुमचं लायसन्स रद्द होईल म्हणून सांगितलं आज देशामध्ये अनुसूचित जातीचे लाखो तरुण त्या ठिकाणी उद्योजक झाले ते, ते मोदीजींच्या स्टँडअपच्या योजनेत आजपर्यंत आमच्या बारा बलुतेदारांच्या संदर्भात पारंपारिक व्यवसाय करणाऱ्यांच्या संदर्भात कुठल्याच पंतप्रधानांनी विचार केला नव्हता गाव गाड्याचं काम करणारे बारा बलुतेदार पारंपारिक व्यवसाय जे खऱ्या अर्थानं गावाचं अर्थकारण चालवतात हे आमचे पारंपरिक व्यवसाय यांचा विचार कधी झाला नव्हता मोदीजींनी त्यांच्या करता विश्वकर्मासारखी योजना तयार केली चौदा हजार कोटी रुपये त्याला दिले आणि सांगितलं त्यांचा पारंपरिक व्यवसाय त्या व्यवसायामध्ये आधुनिकता आणण्याकरता त्यांना पैसा दिला पाहिजे त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांना तो व्यवसाय वाढवता आला पाहिजे या करता विश्वकर्मासारखी योजना माननीय मोदीजींनी या ठिकाणी आणली बंधू भगिनी समाजातल्या प्रत्येक घटकाकरता मोदीजी काम केलं आमच्या शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता फसल विमा योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता नॅनो युरियाची योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता सहकाराच्या माध्यमातन आमचा शेतकरीच मार्केटचा मालक झाला पाहिजे या करता कृषी प्रक्रियेचे उद्योग कुठे राहिले पाहिजे म्हणून योजना त्या ठिकाणी मोदीजींनी आणली आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले आपल्याच राज्यातले अनेक नेते म्हणत होते मोदीजींना उसाच काय कळत पण सदाभाऊ खोतांनी सांगितले गोष्ट खरी आहे अरे या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात उसाच्या शेतकऱ्या करता आणि ऊस कारखानदारी करता जेवढे निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतले तेवढे निर्णय यापूर्वी कधीच घेतले गेले नव्हते आमची आज उस कारखानदारी आणि उसाचा शेतकरी त्या ठिकाणी जिवंत आहे ते मोदीजींच्या निर्णयामुळे एकीकडे एक साडेतीनशे एक रुपयाने हे फारपी वाढवली सातत्याने दरवेळेस हे फारपी वाढली कोणाला मागणी करावी लागली नाही कोणाला आंदोलन करावं लागलं नाही आणि त्याच वेळी आमच्या साखरेचा देखील न्यूनतम दर ठरवून शेतकऱ्याला त्याचा पैसा मिळाला पाहिजे कारखानाही चालला पाहिजे या संदर्भात ते निर्णय घेतले आज इथेनॉल चे निर्णय हे मोदीजींनी घेतल्यामुळे ऊस कारखानदारी जिवंत राहिली ऊस कारखानदारी आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात तगू शकली आणि आमच्या शेतकऱ्यांनाही आज पैसे मिळाले कारण मोदीजींनी घेतलेले निर्णय आज आपण पाहू शकतो गेल्या अनेक वर्षात काँग्रेसच्या काळामध्ये आमच्या साखर कारखानदारीवर त्या ठिकाणी इन्कम टॅक्स लागला होता त्याची मोठी थकबाकी होती केंद्र सरकार दरवेळी नोटीस इश्यू करायचं की कारखान्यांनी शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसूल केला पाहिजे त्या काळामध्ये युपीएच सरकार होत वारंवार इथन पवार साहेब जायचे नेते जायचे मनमोहन सिंगांना भेटायचे अर्थमंत्र्यांना भेटायचे पण बंधू भगिनी नो हे सगळं करून देखील शेतकऱ्याच्या डोक्यावर जी तलवार त्या ठिकाणी इनकम टॅक्सची होती त्या सरकारने ती रद्द केली नाही मोदीजी आले आम्ही मोदीजींकडे कडे गेलो कारण शेवटी आपले लोक कोर्टात गेले कोर्टात देखील हारले आता अवस्था अशी होती टांगती तलवार होती प्रत्येक कारखान्याला सांगितलं होतं एफ आर पी दिली आहे इन्कम टॅक्स वसूल करा तुम्ही शेतकऱ्यांकडनं वसूल करा तुम्ही तो त्या ठिकाणी भरा अशा प्रकारची अवस्था होती मोदीजींना आम्ही सांगितलं कारखानेही बंद होतील आणि शेतकरी अडचणीत येईल या देशाच्या इतिहासात जे घडलं नाही ते घडलं दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मागच्या तारखेपासनं मोदीजींनी रद्द केला आणि ऊस कारखानदारी आणि ऊसाचा शेतकरी याला त्या ठिकाणी इन्कम टॅक्सच्या जाचात बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालं आज आपण पाहू शकतो बंधू भगिनीं नो इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्राला मोदीजींनी पैसा दिला सिंचना करता पैसा दिला विशेषतः आमचा सांगली जिल्हा असेल सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी दुष्काळी भाग असेल सातारा जिल्ह्याचा दुष्काळी भाग असेल सोलापूर जिल्ह्याचा दुष्काळी भाग असेल वर्षानुवर्ष ज्या लोकांनी राज्य केलं या भागाला तहानलेलं ठेवलं पण मला आनंद वाटतो की या ठिकाणी आपलं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोदीजींनी निधी दिला पंचवीस हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि त्या माध्यमातन आज मोठ्या प्रमाणात या सगळ्या योजना चालू आहे वाकृडे बुद्रुक सारखी योजना जी तीस वर्ष बंद होती त्या योजनेला आपण पैसा दिला आणि येत्या काळामध्ये ती योजना देखील आपण पूर्ण करणार आहोत आणि त्या माध्यमात प्रत्येकाच्या शेतीपर्यंत पाणी नेणार आहोत सदाभाऊंनी सांगितलं गोष्ट खरी आहे सदाभाऊंच्या नेतृत्वामध्ये मोदी सरकार होत आणि मोदी सरकारच्या माध्यमातन गावागावापर्यंत नळ पाण्याच्या योजना गेल्या आज त्या योजना गेल्यामुळे त्या ठिकाणी पिण्याचं पाणी पोचलं आज आपल्या या ईश्वरपूर करता इतक्या मोठ्या प्रमाणात मी मुख्यमंत्री असताना आणि आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना निधी आपण या ठिकाणी दिला खासदार साहेब असतील किंवा आमचे नगराध्यक्ष निशिकांत दादा असतील यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी आला आणि या शहराचं चित्र देखील बदललं मला कधी कधी आश्चर्य वाटत ज्यांना तीस तीस वर्ष आपण निवडून देतो जे वर्षानुवर्ष मंत्री असतात त्यांच्या काळात पैसा का येत नाही दादा तो पैसा द्यायला आपल्या सारखे लोक आमच्या सदाभाऊ सारखा फाटका माणूस हा काय यावा लागतो याच कारण आहे ज्यांना सत्ता मिरवायची असते ज्यांना सत्ता राबवायची असते त्यांना सर्वसामान्यांशी घेणं देणं नसतं जे जनतेचे सेवक म्हणून निवडून येतात त्यांना जनतेच्या प्रती उत्तरदायित्व असतं त्याच उत्तरदायित्वात मला आनंद आहे की हा ईश्वरपूर करता अभूतपूर्व अशा प्रकारचा निधी हा आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी दिला आणि हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे आज इतक्या मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवेची कामं मोदी साहेबांनी गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिली आयुष्य आताच खासदार साहेबांनी सांगितलं एका मतदारसंघामध्ये आठ आठ हजार कोटी रुपये कधी कोणी विचार केला होता अरे एक नॅशनल हायवे पन्नास वर्षात बनायचा पण आपल्याला आश्चर्य वाटेल या देशामध्ये सत्तर वर्षात जेवढे नॅशनल हायवे बनले त्यापेक्षा जास्त नॅशनल हायवे मोदीजींच्या गडकरीजींच्या नेतृत्वात दहा वर्षात बनले जेवढं रेल्वेचं काम झालं होतं तेवढंच रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशनच डबलिंगचं काम हे दहा वर्षामध्ये झालं कारण बंधू भगिनी नो युपीएच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी रुपये खर्च व्हायचे आपल्या सरकारने तेरा लाख कोटी रुपये प्रत्येक वर्षाला तो खर्च नेला आणि त्यामुळे देशाचं चित्र बदलत आहे देश पुढे जातोय मोदीजींनी या देशाला एक वैश्विक नेतृत्व दिला अरे आठवा तो कोविडचा काळ ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जायची देखील चोरी होती आठवा तो काळ जेव्हा कोणाच्या मोत मिट्टीला देखील लोक जात नव्हते उद्या काय होईल माझ्या घरचे वाचतील कि नाही अरे आपले अनेक नातेवाईक आपले अनेक मित्र आपतेष्ट किड्या मुंग्यासारखे मरताना आपण त्या काळात बघितले प्रत्येकाच्या डोळ्यासमोर अंधकार होता आता काय नेमकं होणार आहे जगामध्ये लोक म्हणायचे एकशे चाळीस कोटीचा देश आहे हा वाचू शकत नाही चाळीस पन्नास कोटी लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडतील या देशाला कोणी वाचवू शकत नाही जगामध्ये केवळ चार देशांनी कोविडची लस तयार केली होती जुना अनुभव होता जुन्या काळामध्ये ज्या ज्यावेळी महामारी आली भारताला किमान तीस वर्षांनी लस मिळाली हजारो भारतीय मेले हा इतिहास पाहिला होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्या चार देशांना वाटायचं भारत आमच्याकडे येऊन भीक मागेल आणि मग आम्ही त्याला त्या ठिकाणी काही लसी देऊ मोठा माल कमवू खूप पैसा कमवू अशा प्रकारचे त्यांचे मनसुभे होते पण या देशामध्ये एक संवेदनशील प्रधानमंत्री होते ज्यांच्यामध्ये पौरुष होतं ज्यांच्याकडे कर्तृत्व होतं त्या प्रधानमंत्र्यांनी देशातल्या शास्त्रज्ञांना एकत्रित केलं त्यांना सांगितलं तुम्हाला काय रिसोर्स पाहिजे सांगा मी देतो काय त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे त्या मी देतो पण याच देशात लस तयार झाली पाहिजे आणि मोदीजी त्या ठिकाणी उभे राहिले आणि मोदीजींनी आपल्याच देशामध्ये कोविडची लस तयार करून घेतली आणि एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा ती मोफत लस टोचण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वात झालं मिळाली ना तुम्हाला लस सांगा मिळाली का मिळाली का कोणाकोणाला मिळाली हात वर करा कोणाला एक पैसा द्यावा लागला सांगा द्यावा लागला मोदीजींनी प्रत्येक भारतीयापर्यंत लस नेली ती लस आली ती आपल्याला मिळाली म्हणून आपण जिवंत राहिलो म्हणून आपण आज या ठिकाणी एकत्रित आहोत जरी लस मिळाली नसती आपली काय अवस्था झाली असती बंधू भगिनी एवढंच नाहीये मी मॉरिशस नावाच्या देशात गेलो होतो आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं तिथे उद्घाटन होत तिथल्या मराठी मंडळींनी पुतळा लावला होता पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींकडे मी गेलो आफ्रिकन ओरिजिनचे ते राष्ट्रपती होते त्यांना भेटायला गेलो ते म्हणाले फडणवीसजी तुम्ही मोदी साहेबांना माझा धन्यवाद सांगा मी म्हंटल कशा करता धन्यवाद म्हणाले मोदीजी होते म्हणून मॉरिशस वाचलाय मोदीजींनी आम्हाला लस दिली त्यामुळे आज मॉरिशस जिवंत आहे मोदीजी नसते तर मॉरिशस जिवंत राहू शकला नसता केवळ मॉरिशस नाही शंभर देशांना मोदीजींच्या नेतृत्वात आपण लस दिली आज ते शंभर देश भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि सांगतात आमचा नेता कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे आता केवळ एका भारताचे नाही शंभर देशांचे नेते हे मोदीजी त्या ठिकाणी झाले आहेत आणि बंधू भगिनी नो हा जो मजबूत भारत आहे ज्या भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर मोदीजीने पाचव्यावर आणली आणि आता लवकरच तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपला भारत होणार आहे काही लोक मला विचारतात अर्थव्यवस्था मोठी झाली म्हणजे काय होईल तिसरी झाली म्हणजे मला काय फायदा मिळेल अर्थव्यवस्था मोठी होते तर संधी तयार होते अर्थव्यवस्था मोठी होते रोजगाराची निर्मिती हो अर्थ हो होते अर्थव्यवस्था मोठी होते रस्ते पूल पाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते उद्योग धंदे उभे हो होतात अर्थव्यवस्था मोठी होते संरक्षणावर पैसा खर्च होतो अर्थव्यवस्था मोठी होते एक मजबूत देश तयार होतो आपण आठवा तो का ज्या काळामध्ये पाकिस्तानातनं आतंकवादी आमच्या देशात यायचे बॉम्ब स्फोट करायचे निघून जायचे आम्ही काहीही करू शकायचो नाही आमच्या देशाचे पंतप्रधान केवळ त्याचा निषेध करायचे झालं तर अमेरिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगायचे बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो तुम्ही त्याला रागवा ते रागवायचे नाही हे थांबायचे नाही ही मालिका आपल्याकडे सुरू होती मोदीजी प्रधानमंत्री झाले पुन्हा एकदा आपल्याकडे बॉम्बस्फोट झाला बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यांना वाटलं जुना भारत आहे त्यांना माहिती नव्हतं नवीन भारत आहे मोदीजींनी त्या ठिकाणी पाकिस्तान मध्ये घुसून एअर स्ट्राईक केला आणि सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांचा खात्मा केला दोन हजार एकोणीस नंतर आज दोन हजार चोवीस आहे पाकिस्तानच्या बापाची हिंमत झाली नाही या भारतामध्ये एकही आतंकवादी पाठवायची एकही बॉम्बफोट करायची त्यांची ताकद झाली नाही त्यांची हिंमत झाली नाही अरे आता हा इतका मजबूत अशा प्रकारचा भारत तयार झालाय की ज्या भारतामध्ये अशा प्रकारचं क्षेपणास्त्र आता आपण तयार केलाय सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असेल तर भारतातन आपलं मिसाईल त्या ठिकाणी ते ठाण मोडू शकतं आणि म्हणून आता चीन देखील आपल्याकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही बंधू भगिनी नो देशामध्ये नेता निवडायचा असेल तर त्या देशाच्या नेत्याच्या हाती गरीबाचं कल्याण झालं पाहिजे ते मोदीजी करतात त्याच्या हाती शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे ते मोदीजी करतात त्याच्या हाती युवाच कल्याण झालं पाहिजे ते मोदीजी करतात त्याच्या हातून विकास झाला पाहिजे ते मोदीजी करतात त्याच्या हाती देश सुरक्षित राहायला पाहिजे ते मोदीजी या ठिकाणी करतात आणि मग अशा प्रकारचा नेता जर आपल्याला लाभला असेल तर दुसरीकडे विचार करण्याची आवश्यकता नाही आहे बंधू भगिनी नो आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीचं सरकार एक असं कॉम्बिनेशन आहे माझ्या माता भगिनी बसले आपल्या सरकारने शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मुलींकरता मोफत शिक्षणाची सोय केली आमच्या माता भगिनींना एस टी मध्ये पन्नास टक्के सूट त्या ठिकाणी दिली आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात आज महिलांकरता वेगवेगळे -वे कार्यक्रम आपण राबवतोय आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे माझा तुम्हाला सवाल आहे मला सांगा प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे काय आहे काय आहे शिंदेसाहेबांच्या हातात काय आहे काय आहे धैर्यशील मानेच्या हातात काय आहे काय आहे आणि या मतदार संघामध्ये मोदीजींच्या हातात काय आहे काय आहे मग धनुष्य बाणाची बटन दाबली की धैर्यशील मानेंना मतदान मिळतं आणि ते मतदान दिल्लीला थेट मोदीजींना मिळत मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता धैर्यशील मानेंना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र